सो हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज सोमवार आणि आज सकाळ सकाळ अचानकमध्ये हा व्हिडिओ केस कटिंग करताना बनवतो, कारण की हा कटिंग करणारा आहे हा माझा मेवणा आहे, अजिंक्य अरविंद सावंत. यांचं सलून आहे बोराफाटा कोतलूक इथे. खूप प्रसिद्ध असे हे हेअर कटर आहेत इथले आणि यांच्या इथे 15 वाड्यांचे लोक येतात. म्हणजे ज्या 15 वाड्या आहेत यांच्या इथे आजूबाजूला, तिथली सगळी लोकं यांच्या इथे येतात. यांचा बिझनेस खूप जोमात चालू आहे आणि अशीच यांची प्रगती होऊ दे. सगळ्या आजूबाजूच्या कोतलूककरांना आणि अजून आजूबाजूच्या गावातील लोकांना विनंती आहे की आपण या इथे एकदा हेअर कटिंग करून घ्या. मी देखील मुंबईवरून आलेलो, तर बोललो एकदा कसे हेअर कटिंग करतो बघूया. स्टार्टिंग केली आणि यांनी मस्त हेअर कटिंग सुरुवात केली आहे. मुंबईसारखी हेअर कटिंग जसे करतात विदाऊट एनी कोर्स, हा सलूनचा विदाऊट एनी कोर्स मस्त अशी हेअर कटिंग करतोय हा. सगळ्यांनी याला प्रोत्साहन द्या आणि याचा बिझनेस वाढवण्यासाठी सगळ्यांनी मदत करा. त्याच्याकडे आपण सर्टिफिकेट पण आहे, ते सर्टिफिकेट मी तुम्हाला दाखवेन. त्याचं सर्टिफिकेट आहे गव्हर्नमेंटचं, तर गव्हर्नमेंट अप्रूव्ड आहे सगळं. सुंदर अशी हेअर कटिंग आहे. सो हा जो कुत्रा आहे ना, हा याचा मालक आहे बाबू अजिंक्य. आणि हा कुत्रा आता आमच्यासोबत घरातून इथपर्यंत, ह्या सलूनपर्यंत 2-2.5 किलोमीटर धावत आलेला. आता मी निघालो आहे, तसा हा उठला आहे कुत्रा. आता तुम्ही बघू शकता हा कसा आमच्या पाठी येणार धावत. फक्त बघत राहा. चला, आता हा 2-2.5 किलोमीटर धावणार आपल्यासोबत. हा बघा, हा बघा, आपल्यासोबत आता 2-2.5 किलोमीटर असा धावत येणार. पोचलोय, घराजवळ पोचलोय आणि इथे हा कुत्रा आता येईल बघा आमच्या पाठोपाठ. हा बघा, बरोबर आला. 3 किलोमीटर लांब आमच्यासोबत आला.